नमस्कार, जिज्ञासा विचार मंच या चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज सर्व पितृ अमावस्या आहे. आजच्या दिवशी आपण श्राद्धविधी करत असतो. तर श्राद्ध म्हणजे काय हे शास्त्र असे सांगते या पुस्तकाच्या पूर्वार्ध भागामधून आपण समजून घेऊ. श्राद्ध म्हणजे काय? श्रद्धया क्रियते यत् तत् श्राद्धम, म्हणजे श्रद्धेने जे जे केले जाते त्यास श्राद्ध असे नाव आहे. श्राद्धाची व्याख्या अशा प्रकारे केली जाते. एखाद्याविषयी मनात वाटणारी श्रद्धा हे श्राद्धामधील मूल तत्व व संकल्पना असून त्या श्रद्धेच्या केंद्राभोवती श्राद्धविधी व श्राद्ध प्रक्रिया यांची संरचना झालेली असते. ज्याप्रमाणे वस्तू देऊन आणि सेवा व सहाय्य करून जिवंत व्यक्तींविषयी आदर, आपुलकी, प्रेम व्यक्त करण्यात येते, त्याचप्रमाणे श्राद्धादी कर्मांतून मृत व्यक्तीविषयीचा आदर व जिव्हाळा व्यक्त करण्यात येतो. धर्मशास्त्राने पारमार्थिक उद्देशाने श्राद्ध आणि मानवी जीवन यांची सांगड घालून एक प्रकारचा सेतू तयार करून ठेवलेला आहे. श्राद्धकर्मात श्रद्धा हे महत्त्वाचे अंग आहे. तथापि एखाद्या व्यक्तीविषयी वाटणारी श्रद्धा प्रथम तिच्या हयातीतच अंगी बाणावी लागते. गत व्यक्तीविषयी कोणती आपुलकीनी आपुलकी नसताना केवळ धर्माचरण म्हणून श्राद्ध केल्यास ते स्तोम ठरण्याची शक्यता असते. म्हणून प्राचीन ऋषींनी माता, पिता, आचार्य व कुटुंब यांच्या ऋणांचे स्मरण सदैव ठेवण्यास सांगितले आहे. श्राद्धामधील श्रद्धेचे मूलतत्व कळून आल्यास व्यक्ती हयात असताना तिची मनोमन सेवा व ती गेल्यानंतर मनपूर्वक श्राद्ध झाल्यास सर्व जीवनच सेवामय व श्रद्धामय होऊन जाईल. याखेरीज आपले कौटुंबिक कर्तव्य व व्यक्तिगत जबाबदारीचा एक भाग म्हणूनही श्राद्ध करणे आवश्यक ठरते. खऱ्या अर्थाने पितरांचे श्राद्ध करावयाचे झाल्यास प्रथम हयात असलेल्या व्यक्तीमध्ये परमेश्वरन पाहावयास शिकले पाहिजे. ज्यांना हा परमेश्वर चराचरात दिसतो त्यांच्या हातून होणारी प्रत्येक कृती म्हणजे एक प्रकारे श्राद्धच होय. स्नेहाचे प्रतीक म्हणून तिल, कर्तव्याचे प्रतीक म्हणून तांदूळ आणि भक्तीचे प्रतीक म्हणजे जल या तिन्हींचा श्राद्ध संयमी श्राद्धसमयी संयोग झाल्यावर चराचरात भरलेल्या पण भक्तिभावाच्या भुकेल्या परमेश्वरास आपल्या हृदयात प्रगट होण्यास कितीसा वेळ लागणार आहे. मृत व्यक्तीशी संबंधित कर्तव्यरूप विधी पाठीमागे अशी अत्यंत उदात्त संकल्पना असली तरी हीच संकल्पना सद्यकाली श्राद्धविधी किंवा पितृपूजा किंवा कव्यकर्म अशा लौकिक अर्थाने ओळखली जाते. त्याच लौकिक अर्थाने या विषयाची ओळख शास्त्र असे सांगते या पुस्तकाच्या पूर्वार्ध भागामध्ये करून दिली आहे. या पुस्तकामध्ये या विषयासंदर्भात पडणारे अनेक प्रश्न व त्यांची उत्तरे दिलेली आहेत.
साधारण तेवीस प्रश्न व त्यांची उत्तरे या पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतात. ही उत्तरे वाचण्यासाठी आपण हे पुस्तक वाचू शकतो. पुस्तकाचे नाव आहे शास्त्र असे सांगते. या पुस्तकाचे दोन भाग आहेत, पूर्वार्ध व उत्तरार्ध. या पुस्तकाचे प्रकाशक आहेत वेदवाणी प्रकाशन. धन्यवाद.